रुईत महादेवीसाठी सर्वधर्मीयांची एकजूट, पेटा आणि अंबानींच्या निषेधार्थ मूकमोर्चास उदंड प्रतिसाद. जैन धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये स्थलांतरित केल्याच्या निषेधार्थ रुई तालुका हातकणंगले येथील सर्व धर्मियांनी रविवारी सकाळी मूकमोर्चा काढला. गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या मोर्चात आबालवृद्धांसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आंदोलनाला गावातील सर्व समाज, तरुण मंडळे आणि विविध संस्थांच्या वतीने महादेवी हत्तीणीला परत नांदणी मठाकडे सुपूर्द करण्याची मागणी करण्यात आली. पेटा आणि अंबानींचाही यावेळी निषेध करण्यात आला. ग्रामपंचायत समोरील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मूकमोर्चास सुरुवात झाली. मोर्चात सहभागी लहान मुले, महिला आणि तरुणांनी हातात घेतलेले निषेधाचे फलक लक्षवेधी ठरले. गावातील प्रमुख मार्गावरून मोर्चा ग्रामपंचायत समोर आल्यानंतर त्याचे निषेध सभेत रूपांतर झाले. यावेळी रुई ग्रामपंचायत, मराठा समाज, सोनार समाज, मुस्लिम समाज, सह्याद्री युवा फाउंडेशन, महावीर सेवा सोसायटी, रुई विकास सेवा सोसायटी, श्रीराम सहकारी दूध संस्था, किसान कामगार दूध संस्था, आदर्श सहकारी पतसंस्था यासह गावातील विविध समाज संघटना आणि संस्थांच्या वतीने लढ्याला पाठिंब्याची पत्रे जैन समाजाचे अध्यक्ष अजित खूळ यांच्याकडे सादर करण्यात आली. कर्मवीर मल्टीस्टेटचे संचालक अनिल गडकरी यांनी स्वागत व प्रास्ताविक करून लढ्यामागील भूमिका विशद केली. सरपंच सौ शकिला कोन्नूर, राजाराम साखर कारखान्याचे संचालक संजय मगदूम, प्राध्यापक राजाराम झपाटे, भाऊसाहेब फासके, मराठा समाजाचे अध्यक्ष सागर खाडे, क्रांती सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष महावीर हुल्ले, शकील मुजावर, बाबासाहेब हुपरे, जीवनधर बलवान, राजू बेनाडे, नंदकुमार बन्ने, सौ स्मिता उपाध्ये, सौ मंगल बलवान यांनी मनोगत व्यक्त करून महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला पूर्ववत नांदणी मठाकडे हस्तांतरित करण्याची मागणी केली. जवाहर साखर कारखान्याचे संचालक अभय काश्मिरे यांनी आभार मानले. मूकमोर्चात जैन समाज बांधवांसह वीर सेवा दल, वीर महिला मंडळाचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सर्व समाजाचे पदाधिकारी, विविध संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जैन धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले नांदणी मठ, या नांदणी मठामध्ये असलेले गेली 35 वर्ष महादेवी हत्ती, ज्या हत्तीला पेटा या संस्थेने काहीतरी चुकीची माहिती देऊन कोर्टामध्ये जनहित दाखल करून ती हत्ती अंबानी कुटुंबियांचे असलेले वनतारा या ठिकाणी त्याचं पुनर्वसन केलं आणि हा धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रकार झाल्या कारणानं आज कोल्हापूर असेल, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा जनतेचा रेटा सुरू झालेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून रुई गावामध्ये दिगंबर जैन समाज रुई व रुई ग्रामपंचायत रुई यांच्या वतीनं आज गावामध्ये आवाहन करण्यात आलं की सकाळी 8 वाजता गावामध्ये मूक मोर्चा काढून आमची महादेवी हत्ती ही परत नांदणी मठामध्ये सन्मानानं आली पाहिजे. यासाठी शासनाला असेल किंवा अंबानी कुटुंबियाला असेल की याचा जाब असेल किंवा त्यांना ते ह्याचं देऊन गांभीर्य कळावं, यासाठी रुई गावातील समस्त रुई ग्रामस्थांच्या वतीनं हा मूक मोर्चा या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये गावातील सर्व नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, त्याच पद्धतीने सर्व धर्मीय लोक यामध्ये या जनरेटरमध्ये सहभाग केले आले आणि त्यांनी प्रत्येक समाजाचं, प्रत्येक संस्थेचं निवेदन देऊन महादेवी हत्ती ही कोणत्याही परिस्थितीमध्ये नांदणी मठामध्ये सन्मानानं देऊन जैन धर्मीय व सर्व जाती धर्माच्या लोकांची जनभावना लक्षात घेऊन हा हत्ती नांदणी मठामध्ये परत यावा यासाठी सर्व ग्रामस्थांनी जो रुई गावच्या ग्रामस्थांनी लढा दिला त्याबद्दल रुई गावच्या वतीनं, रुई ग्रामपंचायतीच्या वतीनं व दिगंबर जैन समाजाच्या वतीनं व सर्व धर्मीयांच्या वतीनं आपलं सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ची जी माधुरी हत्तीण आहे त्या माधुरी हत्तीनीला वंतारा विभागानं या ठिकाणी आपल्या हत्तीनीचं वर विविध आरोप लावून या ठिकाणी वंतारा अभयारण्यामध्ये तिला नेण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी हत्तीनीला नेत असताना आमच्या जैन समाजातील जे मठाधिपती आहेत त्या मठाधिपत्यांच्या डोळ्यातून सुद्धा या ठिकाणी अश्रू आलेला आहे. या साधूंचा सुद्धा विचार न करता त्यांनी या ठिकाणी आपल्या माधुरी हत्तीनीला त्यांनी घेऊन गेलेले आहेत. पण माननीय राष्ट्रपती साहेबांना मी अशी विनंती करते की त्यांनी आमच्या हत्तीनीला या ठिकाणी आमच्या नांदणी गावामध्ये परत आणून द्यावेत अशी मी त्यांना विनंती करते. आणि आमच्या 24 तीर्थंकरांच्या चरणी अशी प्रार्थना करते की आमची माधुरी हत्तीण लवकरात लवकर आमच्या मठामध्ये परत यावी.
माधुरी.